जरांगे यांच्या वक्तव्यानंतर आता दरेकर यांची प्रतिक्रिया समोर येते. आरक्षणाची भूमिका व्यवस्थित ठेवा, जरांगे राजकारण्यांची भाषा बोलता आहेत आणि शिवरायांच्या पुतळ्याखाली बसतायत. पाडापाडीची भाषा आता जरांगे यांच्या तोंडून येते. दरेकर यांनी जरांगेंवरती संताप व्यक्त केलाय.
मुख्यमंत्री त्या ठिकाणी बोलतायत, त्यांचे मंत्री आपल्याकडे येत आहेत, त्यांच्यावर तर विश्वास ठेवा. आणि या प्रश्नांसंदर्भात आम्ही तुमच्या सोबत आहोत, फक्त तुम्ही राजकारण करू नका एवढंच मागणं आहे. आता तुम्ही आंतरवाली सराटीत बसणार छत्रपतींच्या पुतळ्याखाली आणि तिथं प्लॅनिंग कसलं करणार? उपोषण संपायच्या अगोदर कुठल्या कुठल्या दौरे, कुठल्या मतदारसंघात जाणार, कोणाला पाडणार, कोणाला निवडून आणणार, म्हणजे तुम्ही पूर्णतः राजकीय झालेला आहात. मग राजकीय तरी भूमिका घ्या.